नमस्कार मंडळी. बाबो, इथे इतकी थंडी आहे की दोन अंकी उणे तापमान काही अधिकमध्ये यायला तयारच नाही आहे आणि त्याच्यामुळे आया शाळांना सुट्टी आहे आणि त्याच्यामुळे आया मुलं घरी असल्यामुळे परेशान आहेत आणि आईसोबत राहावं लागतं म्हणून मुलं परेशान आहे आणि या दोघांसोबत बसून घरात ऑफिसचं काम करावं लागतं म्हणून बाबा लोकं परेशान आहेत. आणि अशा या कडक झालेल्या स्नोमध्ये बाहेर जाण्याचं पण काहीही चिन्ह दिसत नाही आहे. त्याच्यामुळे जर अशा या स्नोमध्ये जर बाहेर गेलं तर कपाळ मोक्ष ठरलेला, त्यामुळे असा भयताडपणा करून काहीही करता येणार नाही आहे. तर या सगळ्या परिस्थितीजन्य दुःखावर एक रामबाण उपाय मी शोधून काढला आणि तो म्हणजे नागपुरी तर्री पोहे. तर असे झणझणीत प्रकरण केल्यानंतर ज्या काही इंद्रियांना झिणझिण्या येतात आणि मस्तपैकी एकदम सगळं तरोताजा होऊन जातो तसा हा खास पदार्थ आहे. तर याची खास तयारी मीही अशी केलेली आहे. तर कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे, खोबरं भाजून घेतलं आहे, त्याच्यानंतर टोमॅटोची प्युरी केलेली आहे, थोडा बारीक कांदा आहे, थोडे मोठे टोमॅटो आहे, काळे चणे भिजवून घेतले होते रात्रभर, ते कुकरला वाफवून घेतले हळद मीठ घालून. त्याच्यानंतर पोहे भिजवून घेतलेले आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. अशी थोडीशी छानशी तयारी करून घेतली. आणि याच्या सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आधी आपण करणार आहे, जो वरतून घालणारा कुरकुरीत पदार्थ असतो, यांनी या पदार्थाला आणखी लज्जत येते. तर साधा सा तिखटाचा चिवडा आहे, याच्यामध्ये जास्त जिन्नस वापरले जात नाही, थोडंसं तेल घालायचं आहे. पोहे आधीच भाजलेले होते माझ्याकडे, त्याच्यामुळे ते मी भाजून घेतले नाही. थोडा कढीपत्ता घातला आहे मी याच्यात आणि अगदी डाळवं घातलं आहे थोडंसं. त्याच्यानंतर याच्यामध्ये तिखटच आवर्जून घालायचं, त्याच्यामुळे तिखट, हळद आणि मीठ एवढंच घालायचं याच्यामध्ये. आणि हे कुरकुरीत पोहे कुरकुरीत होईस्तोवर आणखी कुरकुरीत करून घ्यायचे आणि मस्तपैकी हा जिन्नस तयार आहे. हे असा लाल चिवडा अतिशय खास लागतो. थोडं काश्मीरी तिखटसुद्धा तुम्ही घालू शकता जर तुम्हाला चवीचं तिखट घालायचं नसेल तर, आणखी मस्त सुरेख रंग येतो. आणि असा हा कुरकुरीत चिवडा तुम्ही आधीच करून ठेवू शकता. आता याच्यासोबत मी आलं मिरची लसणाची पेस्ट पण कुटून करून ठेवली होती, तर त्यामुळे आता आपण तर्रीची तयारी करूया. थोडंसं तेल, जिरं, मोहरी, त्याच्यानंतर आलं मिरची लसणाची पेस्ट, कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट याच्यात थोडी घालायची आहे आणि टोमॅटोची पेस्ट पण. तर तर्रीला थोड्या थोड्याच घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हळद, तिखट, धणेपूड, गोडा मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मुख्य म्हणजे याच्यात आता सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस घालायचं आहे ते म्हणजे सावजी मसाला. तर सावजी मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला जरूर घालू शकता. आणि त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट. आणि आता या तर्रीला थोडा बेस मिळावा म्हणून याच्यात अगदी एक ते दोन चमचे आपण बेसन घालणार आहे. छान मसाला आणि बेसन असं मस्त भाजून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा निघून जायला हवा आणि मग मस्त गरम पाणी याच्यात ओतायचं आणि या तर्रीला मस्त तवंग येऊ द्यायचा. तशी ही खास नागपुरी तर्री या पद्धतीने जरूर करा. हा तर्रीचा प्रकार तुम्ही आलूबोंडा तर्री म्हणून खाऊ शकता, समोसा तर्री म्हणून खाऊ शकता, सांबारवडीसोबत ही तर्री खाऊ शकता, पाटवडीसाठी ही तर्री करू शकता. तर एकदम ऑल इन वन ही अशी तर्री आहे, जरूर करून बघा. त्याच्यानंतर आपण आता काळे चणे करूया. तर याच्यामध्ये परत दुसऱ्या कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, जिरं, मोहरी, आलं मिरची लसणाची पूर्ण पेस्ट आता वापरली आहे, कांदा खोबऱ्याचं पूर्ण वापरून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण याच्यात थोडं हिंग घालायचं आणि टोमॅटोची जी उरलेली प्युरी आहे ती घालायची आहे. मस्तपैकी हे एकत्र करून थोडंसं परतून घेऊन याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये परत हळद, तिखट, तिखट थोडं बेतानी घातलं आहे, आणि धणेपूड घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण थोडा गोडा मसाला आणि परत याच्यामध्ये पण सावजी मसाला जाणारच जाणार आहे. तर ऑप्शन तुम्हाला माहितीच आहे, कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकता. मीठ घालायचं आहे, लाल मिरची पूड घालायची म्हणजे काश्मीरी लाल तिखट, आणि मस्त ही ग्रेव्हीला तर्री सुटू द्यायची, तेल सुटू द्यायचं आहे बाजूनी आणि तोपर्यंत याला परतवून घ्यायचं. हवं तर तुम्ही वाफ पण येऊ देऊ शकता. आणि त्याच्यानंतर तेल सुटलं की याच्यामध्ये आपण जे उकडलेले काळे चणे होते ते याच्यात घालायचे आहे आणि आपले हे काळे चणे पण तयार आहे. याची थोडीशी तयारी करावी लागते. पदार्थ चार प्रकारचे आहेत, पण हा एकत्र होऊन येणारा जो मामला आहे ना तो काही खास और मजा आणतो आणि एकदम गज्जब रेसिपी होऊन जाते आणि एकदम या थंडीमध्ये तयार होणारा जो माहोल आहे तो छान आपल्याला तरतरी देतो. तर हे चणे वाफवून ठेवायला द्यायचे थोडेसे आणि इकडे जी आपली तर्री उकळते अशी रटरटून त्याच्यामध्ये थोडेसे हे टोमॅटोचे तुकडे घालायचे, ते थोडे नंतरच घालायचे. तर्रीला उकळी आल्यानंतर कोथिंबीर पेरायची आणि अशी मस्त आपली तर्री तयार आहे. तर ऑल इन वन ही तयार तयारी नक्की करून बघा, तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांसाठी वापरू शकता. आता आपले चणे तयार आहे, तर्री तयार आहे, चिवडा तयार आहे. आता फक्त पोहे करायचे राहिले आहेत, तर हे सगळ्यात शेवटीच करायचे, त्याची खासियत कारण ते गरम मऊ लुसलुशीत असे मस्त राहतात. त्याच्यानंतर तेल घालून याच्यामध्ये फक्त दाणे घातले मी, मिरची, क-, कढीपत्ता आणि थोडासा कांदा घातला. याच्यात बाकी आणखी बटाटा वगैरे घालायचा नाही. आणि थोडेसे फिकेच करायचे हे पोहे. याच्यामध्ये फक्त हळद, मीठ घालायचं आहे आपल्याला आणि हे भिजवलेले पोहे घालायचे, जाड पोहे. मस्तपैकी मऊ राहतील याची काळजी घ्यायची आहे. आणि याच्यावर लिंबू पिळायला मात्र विसरायचं नाही आहे. लिंबू आणि कोथिंबीर घालायचं सगळ्यात शेवटी मस्तपैकी. साखरेची चव तुम्हाला वाटत असेल तर घाला, पण नाही घातली तर जास्त बरं होईल, कारण नागपूरची तर्री पोहे आहेत हे. तर आता हे मस्त पोहे पण तयार आहे, आपले चणे तयार आहे. याच्यावर कोथिंबीर घालायची, वाफ आलेली आहे छान सगळ्या मसाल्यांसोबत ते चणे छान आतपर्यंत मुरलं पाहिजे सगळा मसाला, इथपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. या चण्यांमध्ये जास्त पाणी नाही घालायचं कारण तर्री आपली पातळ आहेच. तर आता चला सर्विंगला घेऊया असे नागपुरी झणझणीत तर्री पोहे आणि एक माहोल तयार करूया. तर हे सर्व करायची पद्धत ही खास अशी पद्धतीने आहे. पोहे एका प्लेटमध्ये आधी सगळ्यात आधी घालायचे, मग त्याच्यानंतर चणे घालायचे आपले ग्रेव्हीवाले काळे चणे. हे चणे पण तुम्ही जेवणात वेगवेगळ्या प्रकाराने घेऊ शकता पोळी भाकरीसोबत. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची तर्री घालायची आहे. टोमॅटो आवर्जून याच्यात प्रत्येक वेळेला प्रत्येक डिशमध्ये आलाच पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. बाहेर याचा अर्धे अर्धे काप करून घातले जातात, घरातला आहे म्हणून मी थोडे मोठे आणि छोटे काप केले. वरतून चिवडा कुरकुरीत, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू द्यायला मात्र विसरायचं नाही. असा हा झणझणीत माहोली पदार्थ तयार केल्यानंतर खाऊन बघा आणि कसा वाटला या पद्धतीने केल्यानंतर ते जरूर कळवा, कारण हे आपलं किचन आहे Marathi Kitchen In America, त्यामुळे याला लाईक शेअर सबस्क्राईब करायलाही विसरायचं नाही आहे. अशा खास थंडीसाठी खास पदार्थ माहोल करून जाणारा. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.